फार तर मला एवढं काही बोलता येत नाही, पण उपस्थित सर्व मान्यवर विद्यार्थी आणि भविष्यात तुमची साथ आम्हाला लाभो याच्यासाठी दोन शब्द बोलणार आहे. फार तर जास्त वेळ मलाही नाही आणि तुम्हालाही नाही. तुम्ही पण शिक्षण करणारे सर्व लोक.
हिंदीत बोललं तरी चालतं म्हणून सांगा.
मुख्य म्हणजे माझा हा पहिला टाईम आहे ॲडव्होकेट कॉलेजमध्ये बोलायसाठी आणि मंचावर यायसाठी.
सर, हिंदीत जास्त बोलतात ना ते. हिंदीत जास्त बोलतात त्यांनी.
छोटे छोटे विद्यार्थी आहेत, सर लोक आहेत आणि मी, माझं पण शिक्षण कमीच झालेलं आहे. आईवडिलांची तर तीन भावंड, मी आणि मी पण एक साधारण वर्गाचाच आहे, म्हणजे मध्यमवर्गीय कुटुंबातूनच आलेली आहे. आधी मी मेल होती, नंतर फिमेल झाली. कालांतरामध्ये भरपूर वर्ष असे गेली की मी समाजापासून वंचित राहिली. आईवडिलांसोबत अजूनही कॉन्टॅक्ट नाही आहे. आणि आता जे आवाज लय जास्त माणसासारखा येतो, पहिले तर कडक आवाज आहे. देवानं रूप दिलं, मन दिलं स्त्रीचं, पण पुरुषात जन्म झाला आणि मनाच्या भावना ह्या व्यक्त करता नाही आल्या, पण त्या व्यक्त केल्या फक्त आईजवळ. कारण की आज महिला दिन आणि महिला दिनात असं वाटते की सर्व जे काही असते ना, मुलाचं असो, वडिलांचं असो, भावाचा असो, सर्वात जास्त प्रेमळ ही आई. म्हणतात थोडं थोडं आयुष्य असते, थोड्या आयुष्यामध्ये मोठ्या मोठ्या गोष्टी होतात, छोट्या छोट्या गोष्टी होत राहतात. पण माझं तसं नाही आहे. मला आधीपासून वडिलांची पण साथ होती आणि आईची पण साथ होती. वडिलांनी नावच किरण ठेवलं होतं. कधी कधी कमेंट्समध्ये येते ना, आईने मागितलं होतं पोरगा, बाबांनी मागितली होती पोरगी, मधात झाला मिठा, अशी अशी गोष्ट होते.
हां.
त्याच अनुषंगाने होऊ शकते भविष्यात त्यांना माझा काळ दिसला असेल किंवा कोणती गोष्ट झाली असेल, म्हणून त्यांनी माझं नाव किरण ठेवलं. आणि तेच वडिलांचं नाव मी आजपर्यंत माझ्या आधार कार्डवर, माझ्या फेसबुकवर किरण रामदास पवार या नावानेच ठेवलं. आमच्या समाजामध्ये गुरूंचं नाव लावलं जाते, पण जेव्हापासून 2014मध्ये सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला ती थर्ड पार्टी ऑप्शन दिलं, तेव्हापासून आधार कार्डवर वडिलांचंच नाव आहे, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. सर्व समाजात समजून घेतात लोक. आमच्या समाजामध्ये गुरु, शिष्य आणि शिष्याचे शिष्य अशीच परंपरा आहे. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही बाहेरच्या दुनियामध्ये कोणतीही वस्तू करत नाही. एक प्रत्येक वर्गात आई, वडील, दादा, दादी जसे राहतात तसेच आमच्या समाजामध्ये पण आहे. हे माझे शिष्य आहेत, माझे गुरु आहे, त्यांची गुरु माझी दादी, असा एक पिढी दर पिढी चालत आलेला आहे. शिक्षणासाठी ज्यांना आता शिक्षण करायचं आहे, गव्हर्मेंटने भरपूर सुविधा दिलेल्या आहेत की बाई कोणी आता जज झालेले आहेत, सरन्यायाधीश पण आहेत आणि प्रत्येक असा क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये किन्नर समुदाय आता ॲक्टिव्ह नाही आहे. मॉडेल क्षेत्रात पण आहे, प्रत्येक क्षेत्र झाले, किन्नर आखाड्यापासून सर्वोच्च न्यायालयाच्या वकिलापर्यंत आणि खाली चपराशीपर्यंतही, ग्रामपंचायत सदस्य, सर्व वर्गात आता किन्नर येत आहेत आणि हा समाजाचा दृष्टिकोन आहे. पण काही काही ठिकाणी कसं होते ना की समोरून गेले तर नमस्कार करतात आणि पाठीमागे अरे हा तर हिजडा आहे. पण ही प्रवृत्ती तुम्ही बदलली पाहिजे. तुम्ही समाजाचे एक प्रमुख घटक आहात, तुमच्यावर भारताचा कणा निर्भर आहे आणि तुम्ही लोक जर समोरच्याला माणुसकीच्या दृष्टिकोनातून पाहसाल तेव्हाच समोरचा काळ बदलणार. आम्हाला खुशी नाही आहे तुमच्या अंगणामध्ये येऊन टाळी वाजून आम्ही तुमच्याजवळून पैसे घ्यावं, आमच्यातही आहे, पण जी परंपरा चालत आलेली आहे ती पण चालत आहे आणि ज्यांना शिक्षणाचे अधिकार माहीत आहे, शिकत आहे, त्यांनाही आम्ही शिकवत आहे. असं नाही की आम्हाला हेच काम करायचं आहे म्हणून. समाजात गेल्यानंतर कोणाच्या घरी आम्ही कामासाठी जर गेलो तर त्याचा विचार आम्हाला कामाला ठेवायचा नाही होत, ही आमची मजबुरी आहे. जर मी कोणा हॉस्पिटलमध्ये गेली आणि मला या रूपात त्यांनी हॉस्पिटलमध्ये ठेवलं तर आम्हाला खुशी आहे ना, आम्हाला आमच्या हक्काचे पैसे मिळतील. डॉक्टरांचं आहे का तसं? वकील ठेवू शकतात का? कारण की आमच्या ऑफिसमध्ये जर कोणी राहील तर कोणती हास्याचा विषय नाही झाला पाहिजे. जेव्हा तुम्ही स्वतः बदलसाल तेव्हा आम्ही बदलू. आम्हाला समाजात समावेश करून घ्या. आम्ही तर समाजात आहोत, समाजाच्या बहिष्कृत आधी होतो पण आता नाही आहे. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्याच्यामध्ये प्राण्यांपासून मनुष्यांपर्यंत हा एक सर्वांना अधिकार दिला. आधी माहिती नव्हतं, आता 2014 मध्ये झालेलं आहे आणि आता प्रत्येक फॅक्टमध्ये चालू आहे आम्ही. असं कोणतं क्षेत्र नाही जिथे ट्रान्सजेंडर पुढे नाही आहे. आणि छोटासा असा एक वर्ग आहे, तुम्हाला पण चांगल्या चांगल्या आता पोस्ट आहेत, पोलीसमध्ये पण आम्हाला आता रिझर्वेशन दिलं त्यांनी, त्याच्यासाठी पण लढा चालू होता, सर्व व्यवस्थित आहे. पण जशी आमच्याबद्दल तुमची भावना आहे की बाबा हे किन्नर आहेत, यांचं तर नेहमीचच आहे, पण आमच्यामध्ये काही लोक जे म्हणतात ना, एक मछली तालाब को गंदा कर देती है, पण सर्व तसे नसतात, सर्व काही चांगले असतात. एका माणसाच्यानं पूर्ण वर्ग खराब नसतो.
म्हणून आमच्यामध्ये पण असे आहेत की जे काही चांगले आहेत, जे समाजासाठी काही करू इच्छितात किंवा करतात आणि करायची इच्छा आहे, शिक्षणाची इच्छा आहे, प्रत्येक वर्गासाठी आहे, पण एका व्यक्तीच्याने सर्वांचं नाव खराब होते तसा दृष्टिकोन तुम्ही ठेवू नका. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते.